हॅलो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, जिजाऊ मासाहेब, अहिल्याबाई होळकर आणि या देशाचे उद्धारकर्ते, भारताचे भाग्यविधाते, गांधीजींचे प्राणदाते, रिपब्लिकन आंदोलनाचे जनक, रिपब्लिकन आंदोलनाचे प्रणेते, विश्ववंदनीय बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या विचारांना, यांच्या चरणी सर्वप्रथम मी त्रिवार वंदन करतो. आज नामांतराच्या या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला पीपल्स रिपब्लिकन पार्टी औरंगाबाद जिल्ह्याच्या वतीने आयोजित या विजयी महोत्सव सभेला प्रामुख्याने उपस्थित असलेले मराठवाड्याचे आमचे सन्माननीय महासचिव आणि भीमसैनिकांचे झुंजार नेते सन्माननीय अनिलजी तुरुकमारे साहेब, पुणे जिल्ह्याचे आमचे कार्याध्यक्ष आणि जे आवर्जून आपल्या तमाम भीमसैनिकांसोबत इथे उपस्थित झालेले आहेत असे भीमसैनिकांचे नेते अनिलजी कडाळे साहेब, इंदापूर तालुक्याचे आमचे सन्माननीय भीमसैनिकांचे नेते आणि अध्यक्ष सुनीलराव सोनवणे साहेब, विजयजी बनसोडे साहेब, तुषारजी भोसले साहेब, नागपूर जिल्ह्याचे आमचे युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष पलाश ठवरेजी, आमचे राजूभाऊ जाधव असतील, आमचे आणखीन प्रदेशचे संघटक कपिल लिंगायत असतील, औरंगाबाद जिल्ह्याचे नेते सिद्धार्थ त्रिभुवन असतील, माझी धर्मपत्नी प्रतिमाताई कवाडे देखील इथे उपस्थित आहे. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की साला बायकोलाच ताई म्हणतो, पण माझ्या तमाम आया बहिणींना मला सांगायचं आहे की स्त्री ही क्षणभराची पत्नी आणि अनंत काळची माता असते, हे आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी आज अनेक कष्ट करून, अनेक परिश्रम घेऊन ज्यांनी या सभेचं आयोजन केलं असे आमचे मराठवाड्याचे सचिव, भीमसैनिकांचे झुंजार नेते सिद्धार्थजी नेतने साहेब, टाळ्या वाजवून स्वागत करा. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आनंदजी बोर्डे साहेब, टाळ्या वाजवून स्वागत करा. आणि आमचे युवक जिल्हाध्यक्ष शरदजी काकडे, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. आता आया बहिणींना होतं कसं, जय भीम, आता होतं कसं की आज आपण इथे आलेलो आहोत, मोठ्या प्रमाणात आज आपण इथे आलेलो आहोत. आता बघा ना, सगळीकडे कुठे या नेत्याचा मंच, कुठे त्या नेत्याचा मंच, कुठे या नेत्याचा तंबू, कुठे या नेत्याचा तंबू. पण प्राध्यापक Jogendra Kawade सरांची भूमिका आहे की हे सगळे तंबूला बाबासाहेब आंबेडकरांच्या एकीचा तंबू लागला पाहिजे. लागला पाहिजे की नाही? हे आंबेडकरी जनतेची इच्छा आहे. अनेक वर्षापासून बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला काय पाहिजे, काय मागते आमची ही चळवळ, हे आमचे भीमसैनिक काय मागतात? आमची ही जनता म्हणते, ही बाबासाहेबांची जनता म्हणते की एक नेता तिकडे, एक नेता इकडे, एक नेता तिकडे, आम्ही काय करायचं? ही बाबासाहेबांची जनता म्हणते. पण आमचे प्राणप्रिय नेते, लॉंग मार्चचे प्रणेते, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक Jogendra Kawade सरांनी आपली राजकीय भूमिका स्पष्ट केलेली आहे. कवाडे सरांनी सांगितलं आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकन ऐक्याचा नेता कोणीही बना, प्राध्यापक कवाडे तुमचा भीमसैनिक म्हणून काम करेल. आणखी काय पाहिजे? कवाडे सरांनी आणि आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाने आपली राजकीय भूमिका स्पष्ट केलेली आहे. आता बघा ना, जेव्हा कवाडे सर नागपूर पासून, दीक्षाभूमी पासून या औरंगाबादच्या ऐतिहासिक नगरीमध्ये पाचशे किलोमीटरचा पायी लॉंग मार्च प्राध्यापक Jogendra Kawade सरांनी काढला, आमच्यातील काही स्वार्थी नेते, काही आमदार बनलेत, काही खासदार बनलेत, काही सत्तेला जाऊन काही लोकांनी सत्ता चाटली, पण कवाडे सरांनी सोळा वर्ष मराठवाडा विद्यापीठाला Babasaheb Ambedkar याचं नाव मिळावं या मागणीसाठी गल्लीपासून दिल्लीपर्यंत संघर्ष केला. हा संघर्ष करत असताना आपल्या समाजातील काही दलाल नेते हे बोलू लागले की प्राध्यापक कवाडे नामांतराच्या बाबासाहेबांच्या नावासाठी वेडा झाला आहे. काय बोलले? कवाडे वेडा झालेला आहे. कवाडे सर बोलले, हो मी बाबासाहेबांच्या नावासाठी जगू शकतो, तर प्राध्यापक कवाडे बाबासाहेबांच्या नावासाठी मरू देखील शकतो, हे आमच्या नेत्यांनी सांगितलं. काही नेते बोंबलू लागले जे नामांतराचा विरोध करत होते. आपल्यातील काही नेते जे बाबासाहेब आंबेडकरांच्या नामांतराचा विरोध करत होते, सोळा वर्षाच्या संघर्षानंतर जेव्हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या मराठवाडा विद्यापीठाला मिळालं, हे आपल्यातील हे साऊंड शार्प कर जरा, हेच आपल्या समाजातील काही स्वार्थी नेते जेव्हा मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं, एक नेता सिद्धार्थ, एक नेता बोंबलू लागला, नामांतर माझ्यामुळे मिळालेलं आहे. दुसरा नेता बोंबलू लागला, नामांतर माझ्यामुळे मिळालेलं आहे. तिसरा नेता बोंबलू लागला, नामांतर माझ्यामुळे मिळालेलं आहे. पण ज्या दिवशी आमचे प्राणप्रिय नेते प्राध्यापक Jogendra Kawade सर औरंगाबादच्या या ऐतिहासिक भूमीमध्ये आलेत, विद्यापीठासमोर आणि बाबासाहेबांसमोर ते नतमस्तक झालेत. लाखोच्या सभेमध्ये प्राध्यापक Jogendra Kawade सरांनी सांगितलं की प्राध्यापक कवाडेमुळे नाही, भीमसैनिकांच्या त्यागातून आणि बलिदानातून नामांतराचा सूर्य उगवला आणि मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं. हे बोलणारा या देशामध्ये एकच नेता आहे आणि त्या नेत्याचं नाव प्राध्यापक Jogendra Kawade सर आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. खैरलांजी दलित हत्याकांड ऐकलं ना तुम्ही, हो की नाही? अरे जोरात बोला ना, आवाज येऊ द्या. खैरलांजी दलित हत्याकांड माहिती आहे ना? जेव्हा भंडारा जिल्ह्यातील भैयालाल बोतमांगेच्या संपूर्ण परिवाराला बलात्कार करून मारून टाकण्यात आलं, कापून टाकण्यात आलं, अनेक नेते तेव्हा देखील आपला स्वार्थ, काँग्रेसच्या काही नेत्यांनी स्वतःचा स्वार्थ साध्य केला. काही नेते मंत्री बनलेत, काही नेते आमदार बनलेत. आणि जेव्हा कळलं पर कवाडे सरांना जेव्हा कळलं की काँग्रेस आणि शरद पवार सोबत राहून मी जेव्हा माझ्या समाजाला न्याय देऊ शकत नाही, तेव्हा प्राध्यापक Jogendra Kawade सरांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा या शरद पवारच्या तोंडावर फेकून मारला. आणि कवाडे सरांनी सांगितलं की तुमच्या आमदारकीपेक्षा, तुमच्या मंत्रिपदापेक्षा, तुमच्या खासदारकीपेक्षा माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचा समाज लई मोठा आहे, हे सांगणारे आमचे नेते, याचा आम्हाला अभिमान आहे. आज बघा ना, त्या बोबड्या शरद पवारला बघा ना, शरद पवारला बघा ना मित्रांनो, आमच्या रिपब्लिकन पक्षाचे गट आहे म्हणणारा शरद पवार हेकड्या तोंडीचा कसा म्हणतो, कसा बोलतो शरद पवार? बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीवर हसणारा शरद पवार, अरे आम्हाला म्हणतो तुमच्या रिपब्लिकन पक्षाचे गट आहेत. आता आम्ही देखील त्या हेकड्या तोंडाला शरद पवारला आम्ही देखील विचारतो, सांग ना शरद पवार, तुझ्या पक्षाचे किती गट आहेत, तुझ्या पक्षाचे किती आमदार आहेत, तुझ्या पक्षाचे किती नगरसेवक आहेत आणि इतिहास गवाह आहे बरं. आया बहिणींनो, बांधवांनो, इतिहास गवाह आहे. ज्या शरद पवारनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा विरोध या मराठवाडा विद्यापीठासाठी ज्या शरद पवारनी केला होता, त्या शरद पवारचा आज तोंड पहा कसं हेकडं झालं. इतिहास गवाह आहे बरं. जो बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध करेल त्याचा शरद पवार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आज शरद पवार कसा बोलतो माहिती आहे का? महाराष्ट्राच्या माझ्या तू का असा झाला? कारण तू आमच्या बाबासाहेब आंबेडकरांना विरोध केला, तू विद्यापीठाला विरोध केला. ज्या दिवशी शरद पवार जाईल त्या दिवशी जयदीप कवाडे या महाराष्ट्रामध्ये मोठा उत्सव करेल. करणार की नाही? या शरद पवारनी विरोध केला, या काँग्रेसनी विरोध केला, या हरामखोरांनी पदोपदी बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, आमच्या रिपब्लिकन चळवळीचा, आमच्या आंबेडकरी चळवळीचा अपमान करणारा शरद पवार जयदीप कवाडे सारखा भीमसैनिक वाट पाहतोय. तू गेला की तुझ्या घरासमोर आम्ही फटाके फोडून साजरा करू की बाबासाहेबांचा विरोध करणारा आई घाल्या हरामखोर शरद पवार सारखे नेते तुमची आवश्यकता नाही आहे. महाराष्ट्राला, देशाला तुमची आवश्यकता नाही आहे. आमच्यातील काही लोक बघा ना, काही हरामखोर, ती एक मोठी टिकलीवाली, ती म्हणते देशाच्या लोकसभेत बसून म्हणते की बाबासाहेब आंबेडकर का संविधान बदल डालेंगे. मला अशा जातीवादी लोकांना सांगायचं आहे बरं, जेही बाबासाहेबांचं संविधान बदलण्याची भाषा करतात अशा हरामखोरांना मला सांगायचं आहे बरं, अरे संविधान बदलवणं हे काय नवरे बदलवणं इतकं सोपं नाही आहे, बरोबर की नाही? हे बाबासाहेबांचं संविधान आहे. काही लोक आपल्याच रिपब्लिकन चळवळीमधील काही लोक काय म्हणतात, इस देश में रहना होगा तो इसकी जय कहना होगा. काही लोक म्हणतात इस देश में रहना होगा तो उसकी जय कहना होगा. काही म्हणतात इस देश में रहना होगा तो तुमको राम की जय कहना होगा. काही लोक म्हणतात उसकी जय कहना होगा, इस भगवान की जय कहना होगा. पण जयदीप कवाडेचं सांगणं आहे तुम्हाला, इस देश में रहना होगा तो बाबा साहब आंबेडकर की जय कहना होगा, इस देश में रहना होगा तो संविधान की जय कहना होगा, तरच तुम्ही या देशात राहू शकता. आणि शेवटची एक गोष्ट तुम्हाला सांगतो बरं, शेवटची एक गोष्ट तुम्हाला सांगतो बरं, आजही दिवसा ढवळ्या आमच्या आया बहिणींवर बलात्कार होतो. दिवसा ढवळा बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे आज देखील तोडले जातात. आपण काय करतो? आपण जातो आणि पोलिसात तक्रार करतो, पण पोलीस काहीच करत नाही, पोलीस काहीच करत नाही.
मग अशा वेळेस काय करायचं तुम्ही? कुत्र्याच्या मौतीने मरायचं का? काय करायचं तुम्ही? जयदीप कवाडेचं सांगणं आहे तुम्हाला, याच्यानंतर आमच्या आया बहिणींवर अत्याचार झाला पोलिसात तक्रार करायची नाही. याच्यानंतर आमच्या बाबासाहेबांचा पुतळा कोणी तोडला तर पोलिसात तक्रार करायची नाही. आता एकच काम करायचं, याच्यानंतर जो ही कोणी हरामखोर आई घाल्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याकडे वाकड्या नजरेने पाहिल त्याच्या शरीराचे आम्ही तुकडे तुकडे केल्याशिवाय राहणार नाही. हा संकल्प आजच्या या दिवशी आपण घेतला पाहिजे. अनेक लोक आहेत बरं, आजच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, कोण होते नरेंद्र मोदीजी सांगा? चहा विकणारे. नरेंद्र मोदींना देखील आठवण करून देतो, अरे देखो बाबा साहब के संविधान ने कैसा चमत्कार कर डाला, देखो बाबा साहब अंबेडकर जी के संविधान ने कैसा चमत्कार कर डाला, एक चाय बेचने वाले को देश का प्रधानमंत्री बना डाला. हा चमत्कार बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे झालेला आहे. हा चमत्कार बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळे झालेला आहे. तुम्ही आणि आम्ही आज स्वाभिमानानं इज्जतीनं जगतोय हे फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे. म्हणून काही लोक म्हणतात की गीता वाचा, काही लोक म्हणतात की बायबल वाचा, पण जयदीप कवाडेचं सांगणं तुम्हाला, या देशातील एकशे चाळीस कोटी लोकांचा सर्वात मोठा कोणता मानवतेचा ग्रंथ असेल तर तो भारतीय संविधान आहे, बाबासाहेबांनी दिलेला. म्हणून आजच्या या प्रसंगी बोलायचं खूप होतं. परत उद्या बुलढाण्याला देखील आमची सभा आहे आणि आज मी आपल्या माहितीसाठी सांगतो बरं, कवाडे सरा कवाडे सर आज या सभेला येणार होते, पण कवाडे सर मुंबईच्या सेंट जॉर्ज हॉस्पिटलला ॲडमिट आहेत, त्यांची तब्येत ठीक नाही. कवाडे सरांची फार तळमळ होती की मी आजच्या या सभेसाठी आलो पाहिजे. पण बघा बरं, इतर नेते बघा आणि आमचा कवाडे कुटुंब बघा. काही लोक म्हणतात फक्त आम्हीच रक्त आहोत, काही लोक म्हणतात बरं, पण माझ्या मनात एक प्रश्न आहे, काय दोन चार लोक बाबासाहेबांचं रक्त आहे का हो? जयदीप कवाडेचा हा विचार आहे की या देशातील एकशे चाळीस कोटी जनता हे बाबासाहेबांचं रक्त आहे, हा संपूर्ण देश आमच्या बाबासाहेबांचा आहे. आणि म्हणून सांगतो की मित्रांनो, काही लोक आघाड्या बनवतात, काही लोक म्हणतात की आम्ही वंचित झालो, बरोबर की नाही म्हणतात ना? काही लोक म्हणतात आम्ही वंचित झालो. माझ्यासारख्या भीमसैनिकाच्या मनात प्रश्न आहे हो, आम्ही वंचित होतो, आम्ही वंचित होतो चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनच्या अगोदर. पण ज्या दिवशी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला भगवान बुद्धाच्या धम्माची दीक्षा दिली, या देशात कोणीही वंचित उरलेलं नाही. पण वंचितांच्या नावाने राजकारण करायचं आणि बाबासाहेबांची रिपब्लिकन चळवळ संपवण्याचं पाप आपल्यातील काही लोक करत आहेत. समाजाने देखील जागृत राहावं. आजच्या या प्रसंगी जास्त न बोलता मी नाम विस्तार दिनाच्या स तमाम भीमसैनिकांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपण्यापूर्वी बाबासाहेबांचा जयघोष करायचा आहे बरं. जो बाबासाहेबांचा भीमसैनिक असेल उठून उभे राहा सगळे लोक. बाबासाहेबांचा जयघोष करायचा आहे बरं. बेंबीच्या देठापासून आवाज आला पाहिजे आणि दोन्ही हात वरती गेले पाहिजेत. परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. असं नाही चालणार. कडी लावा आतली ना मी नाही त्यातली. ज्याला हात असतील, जे लंगडे लुले टुंडे असतील ते नाही करतील हातावरती, आणि जो हात वरती करणार नाही तो दोन बापाचा. सर्वांचा हात म्हणजे सर्वांचे हात आणि बेंबीच्या देठापासून आवाज आला पाहिजे. इतक्या जोरात तुमच्या एकतेचा आवाज येऊ द्या की जातीवाद्यांच्या चड्ड्या टर्रकन फाटल्या पाहिजे. हात वरती करा, चला. जिथपर्यंत माझा आवाज जात असेल, ए साऊंड शार्प कर जरा, हात वरती करा. ए दीदी हात वरती कर, छोटा पिल्लू चल. इतक्या जोरात आवाज आला पाहिजे की या बाकी दुकानदाऱ्या बंद झाल्या पाहिजे. परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. विरोधकांच्या जातीवाद्यांच्या चड्ड्या पिवळ्याही झाल्या पाहिजे आणि टर्रकन फाटल्या पाहिजे. आया बहिणींनो, तुम्ही एके दुसरीशी बोलता तर दुसऱ्या गावात आवाज जातो, इथे आवाज आला पाहिजे. आणि स्टेजवरच्या देखील सर्व नेत्यांना सांगतो, आवाज आला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणखी जोरात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जोर से बोलो जय भीम. अरे हिम्मत से बोलो जय भीम. हिम्मत से बोलो जय भीम. आणि आवाज कुठे गेला? आवाज थोडा देऊ द्या. अरे जोर से बोलो जय भीम. अरे हिम्मत से बोलो जय भीम. अरे बंदूक लेके जय भीम. अरे तलवार लेके जय भीम. अरे जोर से बोलो जय भीम. अरे हिम्मत से बोलो जय भीम. अरे मेरी बहन बोल जय भीम. अरे मेरा बेटा बोल जय भीम. अरे हिम्मत से बोल जय भीम. अरे बाबा साहब को जय भीम.
महात्मा फुले को जय भीम, अण्णा भाऊ साठे को जय भीम. अरे जोर से बोलो जय भीम, अरे ताकत से बोलो जय भीम, अरे और जोर से जय भीम, अरे ताकत से बोलो जय भीम, अरे हिम्मत से बोलो जय भीम, अरे जय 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 भीम. दोन तीनदा परत जय भीम बोलू, आवाज जोरात आला पाहिजे परत. आणि तुम्ही युवक पोरं, तुम्ही उद्या चळवळीचं भविष्य आहे. जोर से बोलो जय भीम. एक मिनिट, बाबासाहेबांची जनता जोरात आवाज येते, स्टेजवरच्यांना काय झालं? आवाज येऊ द्या सगळ्यांचा. जोर से बोलो जय भीम, अरे हिम्मत से बोलो जय भीम, भगवान बुद्ध को जय भीम, अरे बाबा साहब को जय भीम, अरे जोर से बोलो जय भीम, अरे ताकत से बोलो जय भीम, अरे और जोर से जय भीम, अरे जोर से बोलो जय भीम, अरे हिम्मत से बोलो जय भीम, अरे जय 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 भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि शेवटची गोष्ट बरं, आपल्यातील काही नेते स्वतःला बाबासाहेब समजायला लागलेले आहेत. परत एक गोष्ट आली, आवाज जोरात येऊ द्या. एक साहेब, आवाज कुठं गेला? एक साहेब, जोरात. जे स्वतःला बाबासाहेब समजायला लागलेले आहेत त्यांच्यापर्यंत आवाज गेला पाहिजे. एक साहेब, एक साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.